नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण घातांक व घातांकांचे नियम यावरील एक उदाहरण पाहणार आहोत. उदाहरण आहे, जर दोनचा घातांक एक्स अधिक दोनचा घातांक एक्स अधिक एक बरोबर चोवीस तर एक्स बरोबर किती? ऑप्शन्स आहेत दोन, चार, पाच, तीन. दोनचा घातांक एक्स अधिक दोनचा घातांक एक्स अधिक एक बरोबर चोवीस हे दिलेलं उदाहरण आहे. आता चोवीसची फोड आपण करूया, म्हणून एक दोनचा घातांक एक्स अधिक दोनचा घातांक एक्स अधिक एक, चोवीसची फोड केली आपण, आठ अधिक सोळा, आठ अधिक सोळा म्हणजे चोवीस. आता आठ ही संख्या दोनचा घन आहे आणि सोळा ही संख्या दोनचा घातांक चार आहे. म्हणजेच काय होईल आपल्याला, दोनचा घातांक एक्स अधिक दोनचा घातांक एक्स अधिक एक बरोबर दोनचा घातांक तीन अधिक दोनचा घातांक चार. म्हणजे आठ ही संख्या दोनचा घातांक स्वरूपात आणि सोळा ही संख्या दोनच्या घातांक स्वरूपात लिहिली. परंतु दोनचा घातांक चार आहे, चार ही संख्या आपल्याला विभागता येते तीन अधिक एक, म्हणजेच काय होईल, दोनचा घातांक एक्स अधिक दोनचा घातांक एक्स अधिक एक बरोबर दोनचा घातांक तीन अधिक दोनचा घातांक तीन अधिक एक. आता दोन्ही बाजूंची जर तुलना केली, प्रत्येक ठिकाणी दोन्ही बाजूला पाया समान आहे आणि घातांकित पद सुद्धा सारखीच आहेत, यावरून आपल्याला एक्स बरोबर तीन ही किंमत मिळते, ऑप्शन नंबर चार. पुढील उदाहरण तुमच्यासाठी, जर पाचचा घातांक एम अधिक पाचचा घातांक एम अधिक एक बरोबर एकशे पन्नास तर एम बरोबर किती? ऑप्शन्स आहेत दोन, तीन, चार, एक. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.